राज्यातले नागरिक कोरोनाच्या सगळ्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर किंवा आता कोरोनाची टक्केवारी भलेही शून्यावरती येऊन पोहोचलेली असली तरी ते सुज्ञ झालेले आहेत आणि या अनुभवानंतर असंच मत ते व्यक्त करताना दिसत आहेत. ठीक आहे, आनंद आहे की राज्य सरकारने आता मास्कची सक्ती ठेवली नाही, निर्बंध देखील हटवलेले आहेत, पण येणाऱ्या काळात आपण आपली आणि आपल्या आप्तेष्टांची, कुटुंबियांची, सगळ्यांची काळजी घेणं फार आवश्यक आहे. पुढे पाहूयात, राज्यात उन्हाचा कडाका जो आहे तो वाढलाय, त्यातच राज्यात उष्माघाताचा दुसरा बळी गेलाय. osmanabad मधील कळंबमध्ये हसे गावातील पन्नास वर्षीय शेतकऱ्याला शेतकऱ्याचा उष्माघातामुळे मृत्यू झाला. शेतातील काम झाल्यानंतर तहान लागल्याने गडबडीत पाणी पिल्याने त्याचा मृत्यू झाला. उपचारासाठी रुग्णालयात त्याला नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. गेल्या सहा दिवसांपासून उन्हाचा पारा जो आहे तो चाळीशी पार आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीत आपण राज्यातला उष्माघाताचा हा दुसरा बळी आपण बघतोय. यापूर्वी पहिला बळी जो आहे तो जळगावच्या अंमळनेरमध्ये गेला, तो देखील एक शेतकरीच होता आणि हा देखील एक शेतकरी असल्याचं आपण बघतोय. कळंबमध्ये दुसरा उष्माघाताचा बळी गेला. यानंतर नमस्ते Maharashtra मध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.